जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी. जो मनुष्य उत्तम उद्योगधंदा करून धन कमावतो आणि ते धन परोपकारासाठी खर्च करतो तोच खरा वैरागी असतो. संत तुकाराम महाराजांच्या याच अभंगाची आठवण उद्योगपती Ratan Tata यांच्या आचरणात दिसून येते. टाटा यांचं गेल्या वर्षी नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झालं. पण जाण्याआधी त्यांनी केवळ आपल्या नातेवाईकांचाच नव्हे तर घरातील नोकरांपासून शेजाऱ्यांपर्यंत, अगदी पाळीव कुत्र्यापर्यंत सर्वांच्याच नावानं त्यांनी आपल्या संपत्तीचं विभाजन केल्याचं मृत्यूपत्रातून समोर आलंय. या मृत्यूपत्राप्रमाणे संपत्तीचं विभाजन करण्याची विनंती आता मुंबई उच्च न्यायालयासमोर करण्यात आली आहे. नेमकं काय आहे या मृत्यूपत्रात, पाहूया खास रिपोर्ट. हल्ली माणसाला पैशांची किती हाव निर्माण झाली आहे हे वेगळं सांगायला नको. कितीही कमावलं तरी कमीच. अशी माणसं कोट्याधीश बनली तरी दुसऱ्याला देण्याची वृत्ती खूपच कमी असते. परोपकार करणारी माणसं समाजात दुर्मिळ होत चालली आहेत. अशा समाजासमोर प्रसिद्ध उद्योगपती दिवंगत Ratan Tata यांनी उत्तम आदर्श ठेवला आहे. Ratan Tata यांनी आपल्या मृत्यूपत्रात त्यांच्या घरात अनेक वर्ष सेवा केलेल्या नोकरवर्गाची आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांची विशेष काळजी घेतली आहे. घरातील नोकरांना त्यांच्या सेवेच्या वर्षानुसार प्रत्येकी पंधरा लाख रुपयांची रक्कम देण्यात यावी असे निर्देश त्यांनी आपल्या मृत्यूपत्राच्या अंमलबजावणी करणाऱ्यांना दिले आहेत. त्यासाठी एकूण सुमारे तीन पूर्णांक पाच कोटी रुपये त्यांनी बाजूला ठेवलेत. यामध्ये कार क्लीनरपासून ते शिपायापर्यंत सर्वांचाच विचार करण्यात आला आहे. अर्धवेळ काम करणाऱ्या मदतनीसांना आणि कार क्लीनरना प्रत्येकी एक लाख रुपये देण्यास सांगण्यात आले आहेत. इतकंच नव्हे तर त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना आणि शेजाऱ्यांना दिलेली कर्ज देखील माफ केली आहेत. दातृत्वाची ही भावना केवळ पैशांपुरतीच मर्यादित नव्हती. त्यांचे सर्व कपडे, ज्यामध्ये Tata Dogs, Polo, Brooks Brothers, Brioni आणि हर्मिस यांसारख्या नामांकित ब्रँडचा समावेश असलेले कपडे स्वयंसेवी संस्थांना देण्याचे निर्देश त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात दिलेत, जेणेकरून हे कपडे गरजू लोकांपर्यंत पोहोचतील असं या मृत्यूपत्रात नमूद करण्यात आले. टाटाने आपल्या मृत्यूपत्रात निकटवर्तीयांची देखील खास काळजी घेतली. एका वृत्तपत्रानुसार त्यांचे दीर्घकाळाचे स्वयंपाकी राजन शॉ यांना एक कोटी रुपयाहून अधिक रक्कम त्यांनी ठेवली आहे, ज्यात पाच लाखांचं कर्ज देखील त्यांनी माफ केलं आहे. त्यांचे बटलर सुबया कोनार यांना सहासष्ट लाख रुपये त्यांनी ठेवले आहेत. यामध्ये छत्तीस लाखांचं कर्ज त्यांनी माफ केलं आहे. त्यांच्या सेक्रेटरी दिलनाज गिल्डर यांना दहा लाख रुपये त्यांनी ठेवले आहेत. त्यांचे कार्यकारी सहाय्यक शंतनू नायडू यांना कॉर्नेल विद्यापीठातून एम बी ए करण्यासाठी दिलेले एक कोटी रुपयांचं कर्ज त्यांनी माफ केले. ड्रायव्हर राजू लिओन याच्यासाठी एक पूर्णांक पाच लाख रुपयांची तरतूद त्यांनी केली आहे. त्यांचं अठरा लाखांचं कर्ज माफ करण्यात आले. टाटा ट्रस्टचे सल्लागार होशी डी मालेसर यांना पाच लाख, त्यांच्या अलिबाग बंगल्याचे केअरटेकर देवेंद्र कटमोल्लू यांना दोन लाख, स्वीय सहाय्यक दीप्ती दिवाकरण यांना एक पूर्णांक पाच लाख आणि शिपाई गोपाळ सिंग व पांडुरंग गुरव यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची तरतूद त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात करून ठेवली आहे. त्यांचे सहाय्यक सरफराज देशमुख यांचे दोन लाखांचे कर्ज देखील त्यांनी माफ केले. त्यांचा लाडका जर्मन शेफर्ड कुत्रा टिटोसाठी बारा लाख रुपयांची तरतूद त्यांनी केली आहे. या कुत्र्याची देखरेख अजूनही राजन शॉ करत आहेत. टाटा यांनी त्यांचे शेजारी जेक मॅलेट यांना वॉर्विक बिझनेस स्कूल you केमधून M B A करण्यासाठी दिलेलं तेवीस पूर्णांक सात लाखांचं कर्ज देखील माफ केलं आहे. उर्वरित मालमत्तेचा एक तृतीयांश हिस्सा ताजच्या माजी कर्मचारी मोहिनी दत्ता यांना देण्यात आला आहे. Ratan Tata यांनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी हे मृत्यूपत्र तयार केलं होतं. जर कोणत्याही व्यक्तीनं या मृत्यूपत्राला कोणत्याही प्रकारचं आव्हान दिलं तर ती व्यक्ती मृत्यूपत्रात दिलेली सर्व मालमत्ता आणि अधिकार गमावून बसेल असं देखील टाटा यांनी स्पष्ट करून ठेवलं आहे. मृत्यूपत्राच्या अंमलबजावणीसाठी मुंबई उच्च न्यायालयात प्रोबेट याचिका दाखल करण्यात आली आहे. प्रोबेट म्हणजे एक अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये मृत व्यक्तीचे मृत्यूपत्र न्यायालयात प्रमाणित केलं जातं. मृत्यूपत्र वैध आहे आणि त्यात दिलेल्या माहितीनुसार मालमत्तेचं विभाजन केलं जाईल असं त्यातून स्पष्ट होतं. जेव्हा मालमत्तेची किंमत मोठी असते किंवा प्रकरण गुंतागुंतीचं असतं तेव्हा ही प्रक्रिया उच्च न्यायालय किंवा जिल्हा न्यायालयामार्फत पूर्ण केली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि असेच वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा.